आता इथे मला दिसतंय की खूप माझे लहान भावंड आपण आले आहेत, तर त्यांना मी एवढं सांगतो की आता जेव्हा मी मोठं होत होतो तेव्हा मला असं नेहमी वाटायचं की मी तर अशा भागातून येतो, छोट्या गावातून येतो, खेड्यातून येतो, शिक्षण माझं मराठी माध्यम झालं आहे, तर एवढी मोठी परीक्षा, एवढं मोठं कॉम्पिटिशन आपल्याकडून कसं होणार? पण सर्वात महत्त्वाचं जे आहे ते आपलं आत्मविश्वास, ते आपण कधीच हरवलं नाही पाहिजे. स्वतःवर आपल्याला खूप विश्वास असायला पाहिजे, कारण की शेवटी ही एक्झाम सगळ्यांना एक लेवल प्लेइंग फील्ड देते.
UPSC civil services exam ही कॉलेज टॉपर्स किंवा स्कूल टॉपर्स शोधत नाही आहे. आणि I am sure honourable guests here must also collaborate with me on this की this exam is looking for civil servants. म्हणजे ही परीक्षा सिव्हिल सर्वंट्स शोधत आहे, ही टॉपर शोधत नाही आहे. त्यामुळे या परीक्षेत फक्त तुमची नॉलेज तपासल्या जाणार नाही, या परीक्षेमध्ये सिव्हिल सर्वंट्सच्या क्वालिटी सुद्धा शोधल्या जाणार.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी बोललेली आहे की small dream is a crime, so छोटी स्वप्न हा गुन्हा आहे. तर मी सगळ्यांना आवर्जून सांगेल की तुम्ही खूप मोठी स्वप्न बघा, पण मोठी स्वप्न बघत असताना आपण जेव्हा ठरवतो की आपल्याला IAS अधिकारी बनायचं आहे, शिक्षक बनायचं आहे किंवा सायंटिस्ट बनायचं आहे, तेव्हा तुम्हाला ही गोष्ट स्वतःला विचारण्याची गरज आहे की तुम्हाला खरंच हे बनायचं आहे का, आणि जर बनायचं आहे तर का बनायचं आहे, तो पर्पज तुम्हाला जाणून घेण्याची गरज आहे.
करिअर नावाचा हा जो भयंकर शब्द आहे याच्याशी तुमची गाठ पडेल आणि पुढचे जे तुमचे 12वी नंतर जे 8-10 वर्ष मग तुम्ही कुठलंही क्षेत्र निवडा, तुम्ही इंजिनियर बना, तुम्ही डॉक्टर बनायचं ठरवा, तुम्ही वकील बनायचं ठरवा, तुम्ही आर्किटेक्ट बना, तुम्ही त्याच्यानंतर उद्योजक बना, काही बना, पण पुढचे जे 10 वर्ष आहेत तुमचे 10वी 12वी नंतरचे, तेच तुमचं जे पुढचं आयुष्याचं जे 50 एक वर्ष राहणार आहेत सर्वसामान्य व्यक्तीच्या जीवनातले, ते तुमचे जे पुढचे आयुष्य आहे ते हे तुमचे 12वी नंतरचे 10 वर्ष ठरवणार आहेत. त्यामुळं जसं आधीच्याही वक्त्यांनी सांगितलं की तुम्ही हे राईट टाईम आहे की तुम्ही तुमचं ध्येय ठरवलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला आवाहन करतो की मोठे स्वप्न बघा, तुम्हाला निश्चितच त्याच्यामधूनच स्वयंप्रेरणा मिळेल. अडचणी आल्या तरी त्याच्यावर मात करत पुढे जा.